Sir.
Bye bye.
तर चला, शिवलिंगम सरांना बाय केलं. सगळ्यात अगोदर गुड मॉर्निंग. तर शिवलिंगम सरांना बाय केलेलं आहे आणि मी चाललेलो आहे असं मस्तपैकी. आणि आज प्रदीप पण इथंच आहे का, त्याला आज मॉर्निंग सेशन नाहीये. ठीक आहे, जाऊया. किती वाजता सर? Good morning. चला, कीर्ती हसन सर भेटलेले आहेत, जाऊया. तर हे बघा फ्रेंड्स, बराच वेळ झाला मी त्या ऑटोचा वेट करत थांबलो होतो, पण अजून काय ऑटो आहे ना. कधी कधी असतं, कधी कधी इतका ऑटो येतात विचारताच सोय नाही, आणि कधी कधी तितका वेळ थांबला तरी येत नाही. ठीक आहे, आता आलेले आहेत दोन. पाहू किती वेळ थांबतो आता बसच्या पाठीमागे एकदा. बघा. काय नाही सांगितलं. बघा मित्रांनो, अं, आज मला मॉर्निंगला लॅब होती, तर लॅब सेशनसाठी आलतो. तर स्टुडंटचा काउंट बघा तुमचं, कारण की आता सेकंड इयरच्या लॅब एक्झाम वगैरे जवळ आलेले आहेत, त्याच्यामुळं आणि सिलेबस पूर्ण झालेला आहे, त्याच्यामुळे जास्त काय स्टुडंट येत नाही आणि लॅब कॅन्सल झाली. मी सगळं लवकर उठून आवरलं, मस्तपैकी आलो आणि लॅब कॅन्सल झाली, बघू शकता. आणि इथून बघा व्ह्यू कसं दिसतंय. आणि हे फिफ्थ फ्लोअरवरती आहे मी. ठीक आहे, तर मी इथं एल ई डी दाखवतो. ही L E D touch screen आहे पण पण सगळ्यात मस्त एल ई डी, एकदम म्हणजे एकदम भारी आहे टच स्क्रीनला. बाकीच्या तरी लवकर टच होत नाही, पण हे एकदम लवकर आणि फास्ट. हे बघा, आणि इथून समोरच आपला इंडस्ट्रियल एरियाकडे म्हणजे रूमकडे जाण्यासाठी आहे, जिकडे कंपनीने अकोमोडेशन घेतलेलं आहे. आणि हे बघा, ते बाहेरचं हे बनवलेलं आहे ते, आणि हे बघा हे म्हणजे बाहेरचा जे शो बनवलेला आहे तो सेपरेट आहे आणि हे सेपरेट आहे. आणि बघू शकता तुम्ही त्यात. आणि इथं पण बघा, इंटेलचे I seven, I think generation कोणती, जनरेशन नाही लिहिलेलं, पण वाटतं इलेवन जनरेशन असणार आहे, कारण की सगळे प्रोसेसर लेटेस्ट. तर ठीक आहे, चला जाऊया. त्याच्यानंतर लेक्चर नसल्यामुळे बाहेर चहा प्यायला आलतो, तर हे बघू शकता. आणि इथं जु जुनं अकोमोडेशन इथं होतं. हे बघा, हे चहाचं शॉप आहे, इथे आम्ही चहा घ्यायला आलतो. आणि हे इथं जुनं अकोमोडेशन होतं कंपनीचं, पण नंतर ट्रेनर्स वाढल्याच नंतर ते अकोमोडेशन तिकडे शिफ्ट केलं इंडस्ट्रीयल एरियामध्ये. अगोदर तर खूप जवळ होतं, छान होतं. आणि आज कॉलेजमध्ये इन्फोसिसचा ड्राईव्ह होता. इन्फोसिसचे एच आर वगैरे त्यांची पूर्ण टीम आलेली होती हायरिंगसाठी. हे बघू शकता, इथं बोर्डवर पण लावलेलं आहे आणि एंट्रन्स पण बघू शकता, ती त्यांची बस आहे. आणि हे बघा, इन्फोसिसचा ड्राईव्ह आहे आज. ते बरेच हायरिंग करतात इन्फोसिसवाले इथं. त्यानंतर ना मी सीडीसायमरच्या बिल्डिंगमध्ये आलतो. तर हे बघू शकता तिथलं झुंबर, मी तर ते तुम्हाला खूप वेळेस दाखवलंय. आणि पुतळे पण बघा, असे अर्धवट अर्धवट पुतळे बनवलेले आहेत, पण खूप छान दिसतात ते, छान लुक येतो कॉलेजला, कारण की इन्फ्रास्ट्रक्चर असं म्हटल्यावर त्याला तर ते पाहिजेच ना. आणि हे झुंबर बघू शकता, हे तर वेगळंच आहे. आणि त्याला लाईट वगैरे खूपच छान झुंबर दिसत होते, कारण की लेट झालेलं होतं आता मला, कारण की मी उशिरा सगळं कॉलेज वगैरे सुटल्याच्या नंतर आलतो इकडं, त्याच्यामुळे लाईट वगैरे सगळं चालू होत्या. आणि इकडे बघू शकता ॲनाटॉमी लॅब, बायोलॉजिकल लॅब, सगळ्या लॅबोरेटरी इकडे आहेत. त्याच्यानंतर लायब्ररी पण आहे इकडं. आणि हे बघू शकता, हे दुसरं एंड आहे आणि सगळं हे असं कर्व शेपमध्ये बघू शकता. हे समोरच बिल्डिंग आहे, ही समोरची इंजिनिअरिंगची बिल्डिंग आहे. त्यानंतर मस्तपैकी रिटर्न आलो मी. हे बघा, हे पाण्याचं आहे, हे इथं दाबल्यानंतर पाणी, हे वॉटर, आणि हे दाबल्यानंतर हे जे की डायरेक्ट तोंड लावून प्यायचं. आमच्या फ्लोअरला पण असे आहेत, पण जे की डायरेक्ट कनेक्टेड नाही आहेत. जे की कसे आहेत कनेक्टेड, लेडीज रेस्टरूममध्ये सेपरेट आणि जेंट्स रेस्टरूममध्ये सेपरेट आहेत. आणि इथं रेस्टरूम पण कॉमन आहे. आमच्या तिथं टीचर्ससाठी वेगळं, म्हणजे फॅकल्टीसाठी वेगळं आणि स्टुडंटसाठी वेगळं आहे. बघू शकता ऊन येतं येतं तर कसं चमकते. त्यानंतर बाहेर आलतो तर हे बघा, हे आहे हॉस्पिटलचं इमर्जन्सी गेट, जे की सीडीसायमरच्या एकदम समोर आहे. तसं त्या सीडीसायमर या दोन्हीला पण बोलतात. आणि हे आहे हॉस्पिटलचं मेन गेट. नाव वाचा ज्यांना ओळखता येते नाव वाचू शकता, ज्यांना नाही ओळखत ते राहू द्या. आणि हे नवीन ब्लॉकचं काम चालू आहे. आणि इकडं पाठीमागे जे आहे का ते पण सगळं हॉस्पिटलच आहे इकडं.
आणि हा रस्ता बघा किती छान, झाडं वगैरे, सावली, इतकं मस्त वाटते ना, एकदम छान वाटते. बघू शकता इथून, म्हणजे आमच्या याच्यापेक्षा पण इकडं भारी वाटते, कारण की आमच्या इकडं असे झाडं वगैरे असं रोड नाहीये ना इंजिनिअरिंग बिल्डिंगला. इकडं आहे बघा, बघा. आणि इकडं खाली खाली उतरत सुद्धा तर इथून बघा बिल्डिंग इथे किती मस्त वाटतंय. ठीक आहे, तर चला जाऊया. आणि आज मी मेडिकल गेट मधून बाहेर जाणार आहे. आणि ही जी पार्किंग आहे ना, ही सगळी जी तुम्हाला पार्किंग दिसते ही हॉस्पिटलमध्ये आलेल्या पेशंटसाठी. ठीक आहे, तर ठीक आहे, चला जाऊया आता मस्तपैकी. हम्म हे बघा हा रोड आहे जो की साईडनी तुम्हाला मी दाखवत असतो की इकडून रोड जातो म्हणून. आणि ते तिथं आपले एंट्रन्स आहे पुढं, ह्या सगळ्या पिवळ्या बसेस आहेत त्याच्या पुढं एंट्रन्स आहे. तर चला जाऊया. मी तुम्हाला अजून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत जे दाखवण्यासारख्या आहेत, जसं की बस स्टॉप आहे इथं याच्या समोर, सीडी सायमरच्या बिल्डिंग समोर, म्हणजे मेडिकल गेटच्या समोर, जसं की इकडं नाहीये, बघू शकता. आणि हे ज्या रेलिंग्स लावल्या आहेत त्याच्यामुळे बिल्डिंग एवढी खास दिसत नाही, त्याचं नॉर्मल असतात. आपला इंजिनिअरिंग ब्लॉक बस एवढंच आहे. पाठीमागं अजून स्ट्रक्चर चालू आहे. जर ड्रोन व्ह्यू वगैरे घेतला काही तर खूपच छान दिसतं, आणि काही कॅमेरा फ्रेम मध्ये तर ऑब्विसली एवढं छान येत नाही.
आएगा केले का फ्री सर?
हम्म. हे बघा स्टुडंटची कॉलेज मस्ती, तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्हाला म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, सगळेच कॉलेजमध्ये मस्ती करतात. तर ठीक आहे, चला जाऊया. आणि बसेस तर इतक्या छान येतात, लई म्हणजे लई. मला अगोदर वाटलं होतं स्टुडंटसाठी वेगळं येतात आणि फॅकल्टीसाठी वेगळं आहेत, पण नाही आहे, एरियानुसार बस येतात. ह्या एरियामध्ये ही बस जाते, त्या एरियामध्ये बस जाते. हे बघा सगळं बस येतात आणि चालल्यात सुद्धा, सगळ्या चालू आहेत, सगळ्या रस्ता शोधताय, सगळ्या बँगलोरला बस चालल्यात एवढ्या, पण बऱ्याचशा गेल्यात फक्त बघा. तर ठीक आहे, चला आपण बी जाऊया. हे बघा इथं आलतो तुम्ही, हे दोन दोघे यांची भांडणं चालली ती यांच्यामध्ये, हे मलाच काय करायचं, चला आपलं घरचं. ठीक आहे, चला जाऊया अकोमोडेशन वरती.
आणि हे बघा, इथं जागाच ठेवत नाही तर म्हणजे तसं एवढ्याच कंपनीसाठी रोड आहे हा, कारण की तिथून पुढे रोड तर एंड होतो, the end. त्याच्यामुळे ऑब्विसली ते पार्किंग तर इथेच करणार आहेत. त्याच्यानंतर मस्तपैकी जेवण करण्यासाठी आलतो, जेवण वगैरे केलं, ऋतिक सरांसोबत आलतो. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Bye bye.